संबंधित प्रकरणातही न्यायाधिकरण निर्णय देणार आहे. यामुळे ढाका इथली सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यात पनवेलमध्ये लहान मुलांच्या वय आणि क्षमतेनुसार विविध स्पर्धांचा समावेश असलेली टिनी मिनी जिम्नॅस्टिक स्पर्धा 150 विद्यार्थ्यांच्या सहभागानं खारघर इथं संपन्न. नागपूर जिल्ह्यात मौदा तालुक्यात काँग्रेस नेते आणि प्रदेश सचिव प्रसन्ना तिडके यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश. नाशिकमध्ये महाराष्ट्र पोलिसांच्या 5 जिल्ह्यांच्या 36व्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेला प्रारंभ. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते उद्घाटन. नांदेड जिल्ह्यात किनवट इथं जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते जलतारा आणि वनराई बंधारा उपक्रमाची सुरुवात. रायगड जिल्ह्यात उरण ते नवी मुंबई आणि उरण ते मुंबई प्रवासासाठी बेस्ट अंतर्गत चलो बस सेवा सुरू. नागरिकांची प्रलंबित मागणी पूर्ण. आणि चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर तालुक्यात श्री साईबाबा प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांकडून बालविवाह मुक्त भारत जनजागृती रॅलीचं आयोजन. आळंदीत सुरू असलेल्या 729व्या संजीवन समाधी सोहळ्यात काल माऊलींचा रथोत्सव काढण्यात आला. देऊळवाड्यातून निघालेली माऊलींची पालखी गोपाळपुरात पोहोचल्यानंतर गोपाळपुरातल्या गोपालकृष्ण मंदिरात माऊलींची विधिवत पूजा विवेक इनामदार आणि कुटुंबियांतर्फे करण्यात आली. त्यानंतर माऊलींचा पालखीतला मुखवटा रथावर विराजमान करून माऊलींचा हा रथोत्सव नगर प्रदक्षिणेच्या वाटेनं पुन्हा देऊळवाड्यात आला. आज प्रत्यक्ष संजीवन समाधी सोहळा होणार असून पंढरपूरहून आलेल्या नामदेव महाराजांच्या पालखी समवेत आलेले नामदेव महाराजांचे वंशज यांच्या कीर्तनानं मुख्य गुलालाचा सोहळा होईल. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लाखो वारकरी आळंदीत मुक्कामी आहेत. या सोहळ्यानंतर हैबत बाबांच्या पादुका पूजनानं सुरू झालेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पूर्णत्वाकडे जाईल. येत्या गुरुवारी 20 तारखेला लौकिक अर्थानं या यात्रेची सांगता होणार आहे. शिवसेनेचे संस्थापक आणि कुशल राजकारणी, विख्यात व्यंगचित्रकार आणि निर्भीड पत्रकार बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि हितासाठी 19 जून 1966 रोजी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. शेवटपर्यंत बाळासाहेब हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपले विचार ठामपणे मांडत राहिले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाळासाहेबांना आदरांजली वाहिली आहे.
राष्ट्रविरोधी शक्तींच्या विरोधात नेहमीच एखाद्या मजबूत ढालीसारख्या उभ्या राहणाऱ्या बाळासाहेबांनी आयुष्यभर संस्कृती आणि स्वधर्माच्या रक्षणासाठी संघर्ष केला. त्यांनी कधीही सिद्धांत आणि विचारसरणीशी तडजोड केली नाही. प्रत्येक राष्ट्रप्रेमीसाठी ते मूल्यधारित राजकीय आयुष्याची प्रेरणा आहेत, अशा शब्दात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाळासाहेबांना आदरांजली वाहिली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रासह देशात हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला. मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीत बाळासाहेबांचा मोठा वाटा आहे. त्यांच्या प्रखर विचारांवरच सरकार कार्यरत राहील, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेबांना आदरांजली वाहिली आहे.
ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाला एक नवीन आयाम दिला. हिंदुत्व हे गर्वाने सांगितलं पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी लोकांची वृत्ती तयार केली आणि निश्चितपणे मुंबई आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच आमच्या सगळ्यांकरता ते अत्यंत श्रद्धेय आहेत आणि त्यांचे जे प्रखर विचार आहेत त्या विचारांवरच आम्ही देखील सातत्याने चालत राहू.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज मुंबईतल्या दादर इथल्या शिवाजी पार्क मैदानातील बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन बाळासाहेबांना अभिवादन केलं. राज्यभरातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते स्मृतीस्थळाला भेट देत आहेत.